सध्या आम्ही बोपाबोडी गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी वातावरण एक तापलेलं आहे, चिघळलेलं आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन, महसूल विभाग आणि बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलिसांचा फौजफाटा आहे. या ठिकाणी जे नागरिक आहेत, नागरिकांचा या ठिकाणी एक आंदोलन सुरू आहे असं म्हणावं लागेल. याचं कारण म्हणजे काय की काही दिवसापूर्वी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची या ठिकाणी स्थापना करण्यात आली. मात्र हा पुतळा या ठिकाणी अवैध आहे असं या ठिकाणी सांगण्यात येते. त्याचबरोबर या ठिकाणी एका अज्ञात व्यक्तीने एक लेखी तक्रार संबंधित प्रशासनाला दिली आणि त्यानंतर प्रशासनाला कुठेतरी माहिती झालं आणि प्रशासन या ठिकाणी कारवाई करण्यासाठी आलेलं आहे. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांशी आम्ही विचारणा केली. त्यांचं असं म्हणणं आहे, तक्रार तर आहेच, परंतु 2017चा काही GR आहे, त्या GRनुसार ते या ठिकाणी कारवाई करत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जो हा पुतळा आहे, या पुतळ्याची जबाबदारी घ्यायला या ठिकाणी संबंधित जो इथली ग्रामपंचायत असेल किंवा इथले जे लोक आहेत ते कुणी तयार नाही. पुतळा कुणी या ठिकाणी मांडला ते सांगायला पण कुणी तयार नाही. त्यामुळेच या ठिकाणी हा जो छत्रपती शिवाजी महाराज यांचा बसवलेला जो पुतळा आहे तो काढण्यासाठी प्रशासन या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी जवळपास सकाळपासून तर आता जवळपास रात्रीचे 7:30 वाजले. या ठिकाणी पोलीस प्रशासन आहे आणि सगळंच जे काही विभाग आहेत ते विभागाचे अधिकारी आहेत या ठिकाणी. या ठिकाणी आपण पाहिलं तर गावकऱ्यांनी सुद्धा एक मोठी भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. गावकऱ्यांनी या ठिकाणी स्वयंपाकाची व्यवस्था केलेली आहे. जोपर्यंत या ठिकाणी पोलीस प्रशासन म्हणा किंवा जे काही प्रशासनाचे अधिकारी या ठिकाणून जाणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी राहणार, ठाम मांडून राहणार. या ठिकाणी त्यांनी स्वयंपाकाची तयारी केलेली आहे. या ठिकाणी आपण जेवण करणार आणि इथेच झोपणार असं या ठिकाणी गावातील नागरिकांचं म्हणणं आहे. पण दुसरीकडे प्रशासनाचे अधिकारी एकीकडे कायद्यावर ते अडलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की जो कायदा आहे 2017चा त्या अनुषंगाने आपण कारवाई करणार आणि जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत आपण या ठिकाणी हटणार नाही असं या ठिकाणी म्हणणं आहे. स्थानिक इथले जे सरपंच असतील, उपसरपंच असतील किंवा गावकरी असतील त्यांच्याशी आम्ही या ठिकाणी बातचीत केली. त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी जो मूर्तीची स्थापना झालेली आहे त्या मूर्तीला संपूर्ण गावातील लोकांचा एक प्रतिसाद आहे की मूर्ती या ठिकाणी राहील, परंतु प्रशासनाचं या ठिकाणी म्हणणं आहे की या ठिकाणी मूर्ती राहणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी जो गाव आहे हा, या गावाच्या बायपाससाठी म्हणून या ठिकाणी एका रोडाची निर्मिती करण्यात आली आहे नुकतीच आणि हा जो रस्ता आहे, या रस्त्याची जी निर्मिती करण्यात आली आहे, रस्त्याच्या बिलकुल मधोमध, दोन्ही रस्त्याच्या मधोमध या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती या ठिकाणी मांडण्यात आलेली आहे आणि ही मूर्ती कुठेतरी अवैध आहे असं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन या मूर्तीवर कपडा टाकून त्या मूर्तीला झाकण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी पोलीस प्रशासन सुद्धा वरती गेलेलं आहे. गावकऱ्यांची या ठिकाणी जे काही गावकरी आहेत, गावकऱ्यांचं म्हणणं आहे की मूर्ती झाकायची नाही किंवा मूर्ती उचलायची नाही, असे सुद्धा गावकऱ्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे.
2017च्या शासनाचा एक GR आहे, त्याच शासनाने पुतळा बसवण्यासंदर्भात जे दिशानिर्देश दिलेले आहे त्या कोणत्याही दिशानिर्देशाचं पालन न करता यांनी रात्री 2 वाजता अनधिकृतरित्या महाराजांचा पुतळा इथे बसवलेला आहे, जो की चुकीच्या पद्धतीने बसवलेला आहे आणि या पुतळ्याची जबाबदारी घ्यायलासुद्धा हे तयार नाही. त्याच्यामुळे आम्ही हा पुतळा विधिवत आज तिथनं काढून ग्रामपंचायतीमध्ये सरपंचाच्या सुपूर्द करणार आहोत.
गावातील छत्रपती ग्रुप यांनी या ठिकाणी पुतळ्याच्या मांडण्याचं नियोजन केलं आणि या ठिकाणी काही दिवसाच्या पूर्वीपासून या ठिकाणी बांधकाम चालू असून आज या ठिकाणी बांधकाम पूर्ण करून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची स्मारक या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे आणि त्यांचा विरोध म्हणून काही आमच्या गावातील सुज्ञ नागरिक अशा शब्दात त्यांनी पत्र लिहून या ठिकाणी विरोध करून त्या संबंधित या ठिकाणी सर्व पोलीस प्रशासक आणि सगळ्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी पाठवून त्या गोष्टीचा विरोध करत आहेत आणि त्या गोष्टी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची स्मारक त्याच ठिकाणी राहील.
या ठिकाणी काही सुज्ञ नागरिकांनी, अज्ञात नागरिकांनी या ठिकाणी तक्रार केली आहे. ती तक्रार PWD, तहसीलदार आणि ठाणेदारकडे त्यांनी तक्रार केली असता संबंधित विभागातील सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले असता त्यांनी पुतळा हटवण्याबद्दल सांगितले होते, परंतु 99% लोकांनी या ठिकाणी पुतळा हटवण्यासाठी विरोध केला. विरोध केला असता 99% लोक म्हणत आहेत की पुतळा जिथं आहे तिथंच ठेवू आपण. त्यांच्या पाठीशी मी सुद्धा आहे, कारण की त्या लोकांनी मला निवडून दिले आणि मी त्यांच्या पाठीशी आहे. तरी पण संबंधित अधिकारी आता समोरील कारवाई का करतात ते आपण बघू, परंतु हा पुतळा त्याच ठिकाणी राहील एवढेच.
खरं तर आपल्या गावामध्ये गेली 6 महिन्यापासून या ठिकाणी ग्रामस्थांच्या आणि सर्व गावकऱ्यांच्या वतीनं सहकार्यानं या ठिकाणी सिमेंटच्या ओट्याचं, कांगण्याच्या ओट्याचं बांधकाम करून या ठिकाणी काल सकाळी छत्रपती शिवरायांचा एक मोठा स्मारक आपल्या ग्राम बोपाबोडीमध्ये येते. बायपास रोड आणि गावात जाणारा रस्ता यांच्या मधोमध या ठिकाणी टी पॉईंटवर आणि एकदम महत्त्वाच्या जागी ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा मूर्ती शोभेल अशा ठिकाणी त्यांचा स्मारक या ठिकाणी उभा होतो आहे. परंतु आपल्या गावातील काही सुज्ञ नागरिक त्यांनी आपले नाव समोर न येता किंवा त्यांना छत्रपती शिवरायांचा कदाचित इतिहास माहीत नसेल किंवा त्यांना आदर कदाचित नसेल म्हणून गावकऱ्यांचा विरोध दाखवून स्वतः गुप्तमध्ये सुज्ञ नागरिक म्हणून त्यांनी तक्रार केली आहे. परंतु तक्रार करणारा कोण अजून हा गावकऱ्यांना माहीत नाही आणि अशी परिस्थिती आज गावात झाली आहे. सर्व गावकरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूने सर्व गावकरी मंडळी या ठिकाणी आहेत, परंतु सुज्ञ नागरिक या ठिकाणी कोण याचा अजूनही पत्ता नाही. आणि काही अधिकारी लोक आपल्या गावकऱ्यांच्यावर प्रेशर आणून छत्रपती शिवरायांचा हा मानलेला पुतळा या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये उतरवण्यात यावा असा हट्ट त्यांनी धरला, परंतु सर्व गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचा हट्ट पूर्ण केला नाही. छत्रपती शिवरायांचा हा स्मारक या ठिकाणी होईल आणि तो कोणी त्याला हात म्हणजे गालबोट लावणार नाही असं गावकऱ्यांच्या वतीनं ठरलं.